नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Tanvi Creation. आज आपण अडतीस साईजचं प्रिन्सेस कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहिलं होतं, त्याचं आपण आज शिलाई बघणार आहोत. ते पॅटर्न कापडावर कसे ठेवायचे, तसंच त्याचं कटिंग कसं करायचं आणि शिलाई कशी करायची हे या भागामध्ये आपण पाहणार आहोत. फोल्ड आपण कापड घेतलेलं आहे आणि त्या कापडाची फोल्ड केलेली बाजू म्हणजे घडीची बाजू नेहमी ही आपल्याकडेच ठेवायची. अशा पद्धतीनं पाठीमागचा भाग हा घडीवरच आला पाहिजे. अशा पद्धतीनं घडीची बाजूवर पाठीमागचा भाग ठेवून घ्यायचा त्याच्या आणि जिथे काठ येतील तिथे बाहीचं पॅटर्न ठेवून घ्यायचा आणि कटोरी आणि हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने ठेवून ते आखून बरोबर चॉकच्या मदतीनं आपल्याला असं आखून घ्यायचं आहे. हे वेगवेगळे पार्ट व्यवस्थित ठेवून आपण आखून घेणार आहोत आणि ते कट करून घेणार आहोत. पार्ट व्यवस्थित ठेवले की मग आपण सगळे पॅटर्न ठेवले की आपल्या लक्षात येतं की आपले सगळे पॅटर्न त्याच्यावर बसतायत का, किंवा ब्लाऊज पीस आपल्याला कमी तर पडत नाहीये ना, किंवा कुठल्या मापासाठी आपण किती कापड घेतलं पाहिजे हे आपल्याला पॅटर्नवरून लक्षात येतं. आपण आता कट करून घेऊया. अशा पद्धतीनं आपण सगळे वेगवेगळे पार्ट कट करून घेणार आहोत. हा कटोरीचा भाग, ही साईडचा पार्ट आणि ही बाही. बाही कटिंग करताना नेहमी लक्षात ठेवायचं की काठ बरोबर आहेत का नाही हे सुद्धा तुम्ही पाहायचंय, कारण बऱ्याच वेळा काय होतं की कापड कमी जास्त असतं, मग एक छोटी बाही एक मोठी बाही असं होतं. आता आपण अस्तरवर कापड ठेवून ते जोडून घेतलेलं आहे. आता आपण कटोरी जोडून घेणार आहोत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने हे असं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती टिप टाकून घ्यायची आहे. हे दोन्ही पार्ट कटिंग करताना जर काही मिस्टेक झाल्या नाहीत तर पार्ट एकदम बरोबर येतात, कुठेही कमी जास्त पडत नाही. तुम्ही पाहू शकता की हे बरोबर दोन्ही पार्ट एकदम बरोबर आलेत, म्हणजे आपलं कटिंग हे परफेक्टच झालेलं आहे.
ही झाली एक बाजू. आता आपण खाली कमरेची पट्टी जोडून घेणार आहोत. दोन इंचाचं पट्टी एक काढून घेतलेली आहे. एका साईडला टिप टाकून घ्यायची आहे. वरील बाजूस आपण ती पट्टी ठेवून घेणार आहोत आणि त्याच्यावर पाव इंच मार्जिन सोडून आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. मध्येच दोन छोट्या छोट्या चुन्या आपल्याला टाकायच्या. यामुळं होतं काय की असं कापड म्हणजे तिरकं होत नाहीये, थोडंसं बरोबर आपली पट्टी एकदम ॲक्युरेट बसते आणि थोडंसं पण मध्ये असा घोळ वगैरे येत नाही, म्हणून आपण मध्ये छोट्याशा चुन्या टाकून घेतलेल्या आहेत. पाठीमागच्या बाजूला देखील तुम्ही असं करू शकता. किनारीवरती तुम्ही नंतर आपण मध्ये एक टिप टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपण टिप टाकून घेतली. आता आपण एक अडीच इंचाची पट्टी घेणार आहोत रुंदीला आणि उंचीला पाव इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. त्याच्यावरती टिप टाकून वरच्या बाजूला ही पट्टी ठेवायची आहे. ही आपण हुकाची पट्टी करत आहोत. खालच्या साईड साईडहून पाव इंच आतमध्ये फोल्ड करायचे. तुम्ही अगोदर देखील त्याच्यावरती टिप टाकून घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर दाब टीप देणार आहोत. दाब टीप म्हणजे कापडावरच्या किनारीवरती जी टीप दिली जाते त्याला दाब टीप म्हणतात, अस्तरवरच्या कापडावर. अशा पद्धतीनं आपण वरून एक टीप टाकून घेणार आहोत. ही झाली आपली हुकाची पट्टी. आता आपण दुसरा पार्ट तयार करायला घेणार आहोत. तशा याच पद्धतीनं आपण कटोरी जोडून घेणार आहोत. जास्त जोडताना कापड ओढायचं नाही, नाहीतर काय होतं चुन मधीच असं चुन्या येतात त्याला आणि ते व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळं कापड न ओढता टिप टाकून घ्यायची, कमरेची पट्टी जोडून घ्यायची. प्रोसिजर सेम तीच आहे. छोट्या छोट्या चुन्यामध्ये टाकायच्या. आपण अगोदरची पट्टी ज्या पद्धतीनं जोडली त्याच पद्धतीनं ही पट्टी पण जोडून घ्यायची. आपण काय होतं की आपल्या छोट्या छोट्या चुका असतात ते आपण करतो. आपण जर सुरुवातीला शिकत असतो तर आपल्याला लक्षात येत नाही की आपलं काय चुकतंय. मग आपण जर कटिंग जर आपलं व्यवस्थित असेल तर शिवताना काहीच प्रॉब्लेम येत नाही, पण जर तुमचं कटिंगच परफेक्ट नसेल तर शिवताना ते प्रॉब्लेम तुम्हाला लक्षात येतात. त्याच्यावरती दाबटीप घेऊन घ्यायची. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला तरी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
आता आपण लुकाची पट्टी जोडून घेणार आहोत. या अडीच इंचाची एक पट्टी काढलेली आहे, त्याला कापडावरती अस्तर लावून घेतलेला आहे. याची उंची पण पाव इंच एक्स्ट्रा घेऊन ही आतमधल्या साईडला तुम्हाला ज्या पद्धतीनं दाखवलेलं आहे त्याच पद्धतीने घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं त्याच्यावरती टिप टाकून घ्यायची. आता हे आपण डबल फोल्ड करणार आहोत. असे एक तुम्ही अगोदर सुरुवातीला एक टिप टाकून घेतली तरी पण चालू शकतंय, किंवा तुम्ही डायरेक्ट अशा पद्धतीनं केलं तरी पण चालू शकतं. सेंटरला टिप टाकायची, याच्याबरोबर मधोमध आली पाहिजे, कारण आपण इथं तुम्ही हाताने सुद्धा आई करू शकता याला, किंवा मशीनवर सुद्धा तुम्ही हुक लुक करू शकता. या पद्धतीनं दोन्ही पार्ट आपले तयार झाले. आता आपण पाठीमागचा भाग तयार करून घेणार आहोत. याला टक्स टाकून घेऊया. अशा पद्धतीनं दोन्ही बाजूला मी टक्स टाकून घेतले. आता कमरेची पट्टी दोन इंचाची पट्टी घ्यायची, त्याच्यावरती एका साईडला टिप टाकून घ्यायची. टिप टाकून घेतल्यानंतर सरळ बाजूनी ती पाठीमागच्या भागावर सरळ बाजूनी ठेवायची. सेम आपण पुढील बाजूस कमरेची पट्टी जोडली त्याच पद्धतीनं पुढील पाठीमागच्या भागावर सुद्धा तसंच करायचं आहे आपल्याला. याच्यावर सुद्धा आपल्याला दाबटीप द्यायची आहे. दाबटीप दिल्यानं काय होतं की कापड एकदम फिनिशिंगमध्ये आतमधल्या साईडला फोल्ड होतं आणि छान पद्धतीनं म्हणजे दिसायला पण छान दिसतं, म्हणून आपण ही दाबटीप देऊन घेतो. आता हे आतमध्ये फोल्ड करणार आहे. आपण ह्याच्या किनारीवर एक टिप देऊ शकता किंवा सेंटरला देऊन तुम्ही परत पाठीमागच्या भागाला किंवा पुढच्या भागाला हातशिलाई सुद्धा करू शकता. मी याला हातशिलाई करणार आहे म्हणून मी ह्याला मध्ये एक शिलाई देऊन घेणार आहे, नंतर मी ती काढून टाकणार आहे. आता पाठीमागच्या भागावरती पुढचा भाग हे अशा पद्धतीने ठेवून शोल्डर जोड जोडून घेणार आहे. शोल्डर जोडताना नेहमी लक्षात ठेवायचं की डबल टिप टाकायची, सिंगल टिप टाकायची नाही. दोन्ही बाजूचे शोल्डर मी जोडून घेतले. याला पण तसंच केलंय, डबल टिप टाकलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता की माझं कटिंग परफेक्ट असल्यामुळं इथला मुंड्यात मला मुंडा कोरायची सुद्धा गरज नाहीये, कारण कटिंगच व्यवस्थित आहे. त्यामुळं मी बाहीचं पण जोडून घेतलेले आहे. आता मधी सेंटरला एक कट देऊन घ्यायचा आणि गोलव्याची बाजू ही नेहमी लक्षात ठेवायचं की पुढच्या बाजूलाच आली पाहिजे. कधी कधी बऱ्याच मैत्रिणींना काय होतं की उलटं सुलटं होतं, म्हणजे पाठीमागची बाजू पुढं आणि पुढच्या बाजू म्हणजे लक्षात येत नाही लवकर. तर त्याच्यासाठी काय करायचं, समोरासमोर दोन्हीही बाही ठेवून घ्यायची आणि गोलव्याची बाजू ही वरच्या बाजूलाच आली पाहिजे हे पाहायचं. त्यामुळं होतं काय की आपली बाही लावताना चुकत नाही. याच्यावरती डिटेल व्हिडिओ मी तुम्ही कमेंट केली तर मी याच्यावरती एक डिटेल व्हिडिओसुद्धा बनवून बनवेल. अशा पद्धतीनं स्लीव्जला पण तसंच करायचं, दोन्ही बाही जोडताना डबल टिप टाकायची. अशा पद्धतीनं मी दोन्ही स्लीव्ह जोडून घेतल्या. आता मी गोट लावणार आहे. या गोटसाठी मी एक एक इंचाच्या क्रॉस पट्ट्या काढलेल्या आहेत. या मी कापडाच्या मेन कापडाच्या काढलेल्या आहेत. अशा पद्धतीनं ते जोडायचं. जोडताना पण लक्ष ठेवायचं की सरळ नाही जोडायचं, असे कोने एकावर एक ठेवायचे आणि ते जोडायचं. एका साईडला टिप टाकून घ्यायची. आणि आता जोडताना काय करायचं, सुरुवातीला थोडंसं आतमध्ये फोल्ड करायचं आणि त्याच्यावरती एकदम बरोबर ॲक्युरेट पाव इंच शिलाई येईल एवढंच अंतर सोडून त्याच्यावरती टिप टाकायची. आणि लक्षात ठेवायचं की काय होतं, सुरुवातीला आपण बिगनर असू तर त्यावेळेस काय होतं, हे खालीलचं दोन्ही कापडाच्या मध्ये अंतर सुटलं जातं आणि मग ते परत आपल्याला त्याच्यावरती टिप टाकावी लागते. मग ह्याच्यासाठी आपण एक ट्रिक आजमावू शकतो की आपण काय करायचं की कच्चं म्हणजे हाताने सुई दोरा घ्यायचा आणि त्यांनी कच्चं काम करून घ्यायचं, म्हणजे धा लांब लांब धागे असे टाकून घ्यायचे. म्हणजे काय होतं की आपलं व्यवस्थित एकदम त्याच्यावरून टिप टाकली की काम होऊन जातं. आता पुढे पण शेवट करताना सुद्धा आतमध्ये थोडंसं कापड फोल्ड करायचं आणि मग टिप टाकायची. असे छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे. आता आपण हे असं फोल्ड करायचं आणि बरोबर खाचेमध्येच आपल्याला टिप टाकून घ्यायची. लक्षात ठेवायचं की नेहमी आपण कापडाच्या त्या गोट खाचेमध्येच आला पाहिजे, तरच आपला गोट हा एकदम असा भरीव हा येतो आणि छान फिनिशिंगमध्ये दिसतो. नाहीतर काय होतं बऱ्याच वेळा मग ते व्यवस्थित जर ते टीप नाही मारले गेली, पकडलं नाही व्यवस्थित गेलं तर ते मग चपटा होतो किंवा पलटी पडतो. अशा बऱ्याच काही काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. पण आपण जर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे जर तुम्ही त्याला टीप टाकली तर हा प्रश्न तुमचा सुटेल. तुम्ही पाहू शकता की ती एकदम भरीव असा गोट हा एकदम तयार झालेला आहे.
आता आपण फिटिंग टाकणार आहोत. फिटिंग टाकायला काय करायचं, सरळ बाजूवरती दोन्ही बाजू एकावर एक ठेवायची, एकदम सरळ बाजूवरती आपण टिप टाकून घ्यायची. माझं कटिंग परफेक्ट असल्यामुळं इथं अजिबात कमी जास्त कुठेही झालेलं नाहीये. आणि ह्याच्यावरती आतमधल्या साईडला एक टिप टाकून घ्यायची, यामुळं तुमचा ब्लाऊज एकदम फिनिशिंगमध्ये दिसतो. तुमच्याकडे ओव्हरलॉकचं मशीन नसेल तरी पण काही फरक पडत नाही. अशा पद्धतीनं दोन्ही बाजूची फिटिंग ही टाकून घ्यायची. तुम्ही मापानुसार.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.